बॉम्बे इजिनिअर्स ग्रुप पुणे यांच्या वतीने सेवानिवृत्त झालेले अधिकारी व माजी सैनिकांसाठी Solapur येथे मेळावा संपन्न. Solapur जिल्ह्यातील व शेजारील जिल्ह्यातील बॉम्बे इंजिनियर ग्रुप पुणेमधून सेवानिवृत्त झालेले अधिकारी, माजी सैनिक व वीर नारी, वीरमाता, पिता, माजी सैनिकांच्या विधवा पत्नी आणि त्यांचे अवलंबित, तसेच बॉम्बे इंजिनियर ग्रुप पुणे येथून सेवानिवृत्त झालेले माजी सैनिक व्यतिरिक्त इतर रेजिमेंटमधून आणि भारतीय नौसेना आणि भारतीय वायुसेनेमधून सेवानिवृत्त झालेले अधिकारी, माजी सैनिक, वीर नारी, वीरमाता, पिता, माजी सैनिकांच्या विधवा पत्नी आणि त्यांचे अवलंबित यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार या कालावधीत बहुउद्देशीय सभागृह, जुने जिल्हाधिकारी कार्यालय, Solapur येथे मेळावा संपन्न झाला. सदर मेळाव्यामध्ये Lieutenant General S S Hasabnis, P V S M, V S M, A D C, Honorary Secretary of Bombay Sappers Association यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये व Brigadier S R Majgaonkar, Bombay Sappers Association, Colonel Mulchand Gurjar, Colonel Records, Bombay Engineer Group Pune, Lieutenant Colonel Prakash Patil, Chief Records Officer, Bombay Engineer Group Pune, Major More, D H Records Officer, Bombay Engineer Group Pune, Colonel Satish Randhir, कमान अधिकारी, nine Maharashtrian Battalion, N C C Solapur, Major Vipul Patil, Army Medical Corps, Major Hasita Manasvi, Military Dental Centre Khadki, Major Milind Devdatt Tugar, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी Solapur, झिरो थ्री जे सी ओ व ट्वेंटी थ्री सेवारत अन्य रँकमधील जवान यांच्यासह Solapur व शेजारील जिल्ह्यातील एकूण दोनशे अडुसष्ट माजी सैनिक, वीरपत्नी, वीरमाता, पिता, माजी सैनिकांच्या विधवा पत्नी इत्यादी उपस्थित होते.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi Residency two B H K premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट.